सध्या लोकसभा निवडणुकीवरून छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुती विरुद्ध महाआघाडीचे नेते एकमेकांवर तुटून पडले. मात्र रामनवमीच्या निमित्तानं शहरातील किराडपुरा इथल्या राम मंदिरात हे सगळे नेते आले होते. त्यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे त्यांच्यासोबत गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, संजय शिरसाट, केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड हे आरतीसाठी उपस्थित होते. आरती संपल्यानंतर बाहेर जाताना मात्र हे एकमेकांच्या कानात बोलत होते. आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी शिवसेना प्रवक्ते आमदार संजय शिरसाठ यांना पेढा देखील खाऊ घातला.
जय जय राम. आरती ओवाळू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू सुंदर मेघश्याम. कर्पूरगौरम. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.
नाही, खैरे कानात आजकाल बोलत नाहीत आणि मला कोणी कानात बोललेलं ऐकू येत नाही, म्हणून त्यांनी मला पेढा दिला, तो मी खाल्ला आणि त्यांना एकच सांगितलं, जो राम का नाही वो किसी काम का नाही.
पण ते दोघंही हसत होते काय?
मग हे सगळ्यात ब्रीद वाक्य आहे. या निवडणुकीमध्ये हेच वाक्य चालणार, जो राम का नाही.